रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या घरातील झाडू दिसायला जरी साधी सुधी वस्तू असली तरी सुद्धा याचं मोल, याचं महत्त्व खूप आहे. झाडूला आपण केरसुणी म्हणतो किंवा लक्ष्मी सुद्धा म्हणतो. का म्हणतो तर झाडू हे लक्ष्मी मातेचं स्वरूप असतं, म्हणून तर आपण दिवाळीच्या दिवशी झाडूचं पूजन केलं जातं, नाही का? झाडूचं आपण पूजन करतो. चला तर मग जाणून घेऊया या झाडूविषयी काही नियम. घरामध्ये स्वच्छता करण्याचं काम झाडू करत असतो म्हणून, आणि लक्ष्मीचं प्रतीक सुद्धा याला मानलं जातं, म्हणून आपण याची देव्हाऱ्यामध्ये वर्षातून एकदा पूजा करतो, नाही का, दिवाळीच्या दिवशी. मग वर्षभर या झाडूसोबत आपण कसं वागलं पाहिजे, नाही का? झाडूविषयी जे काही नियम आहेत तर पहिला नियम, घर स्वच्छ केल्यानंतर झाडू हा आपण एका कोपऱ्याला ठेवला पाहिजे. फक्त ईशान कोनला ठेवायचा नाही, ईशान कोपऱ्यात ठेवायचा नाही. का तर तिथं देवघर असतं किंवा भगवान शिवाची ती जागा असल्यामुळे तिथे झाडू आपल्याला ठेवायचा नाही. इतर तुम्ही कुठेही ठेवा, नाही का? कुणी कुणी अगदी लपून ठेवतं ते झाडू, म्हणजेच आपल्या घरातील झाडू इतरांनी पाहू नये असा नियम आहे. का बरं? तर लक्ष्मी, आपल्या घरातील लक्ष्मी जशी आपण इतरांना दाखवत नाही, तिजोरीमध्ये अगदी कपाटामध्ये लॉकरच्या आतमध्ये आपण लक्ष्मी ठेवतो, त्याचप्रमाणे झाडूचं महत्त्व आहे. कारण आपली लक्ष्मी जर इतरांनी पाहिली तर ती कमी होते असं म्हणतात. त्याच पद्धतीने आपला झाडू, आपल्या घरातील लक्ष्मी जर इतरांनी पाहिली नाही का, तर आपल्या घरावर एखादं आकस्मिक संकट येऊ शकतं किंवा जो आपल्याला समोरून धनलाभ होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा काहीतरी कमतरता निर्माण होत असते. म्हणून झाडू इतरांना दिसू द्यायचा नाही. त्यासाठी स्वच्छता झाल्यानंतर कपड्याने तो झाडू झाकून ठेवायचा आहे, पहिला नियम. दुसरा नियम असा आहे, जेव्हा आपण घरातील केरकचरा बाहेर काढतो त्यानंतर कधी कधी असं होतं की झाडू ओला करून ठेवतो, तर ओला करून झाडू जर ठेवला तर त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये काही आकस्मिक अडचण निर्माण होत असते. म्हणून झाडूला कधीही ओलं करून ठेवायचं नाही, नाही का? ओला झाला तरी सुद्धा त्याला वाळवूनच आपल्या घरामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर झाडूने देवघरामध्ये किंवा देवाचे जे फोटो वगैरे असतात त्यांना झाडायचं नाही, नाही का? काही काही जण काय करतात, आपल्या घरामध्ये देवघरात कचरा झाला असेल झाडूनेच झाडून काढतात, नाही का? फोटो असतील देवाचे त्याला सुद्धा झाडूच मारतात, तसं करायचं नाही, नाही का? देवघरातील फोटो वगैरे जर खराब झाले असतील तर धूळ बसली असेल त्यांच्यावर तर ओला कपडा करून नंतर ते फोटोज पुसून घ्यावे असा नियम आहे, पण त्याला झाडू मारू नये.
तिसरी गोष्ट अशी आहे, जर एखाद्या छोट्या बाळाला किंवा मोठ्या माणसाला जर दृष्ट लागली, नजर लागली कुणाची, तर पाच वेळेस हा झाडू आपण त्याच्या अंगावरून जर उतरवला तर ही नजर असेल किंवा ती दृष्ट लागलेली असेल ती कमी होऊन जाते. म्हणून झाडू अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. झाडू आपल्या घरामध्ये कधीही उभा करून ठेवायचा नाही. उभा करून जर झाडू तुम्ही ठेवला तर घरामध्ये ऑटोमॅटिकलीच भांडणं व्हायला सुरुवात होतात, नाही का? किंवा बाजूचे आजूचे बाजूचे कुठले तरी लोक आपल्याला भांडायला त्या दिवशी येणार असं समजायला काही हरकत नाही. म्हणून झाडू उभा करून ठेवायचा नाही, आडवा करूनच झाडू आपल्या घरामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. बरं, झाडूचं इतकं मोठं महत्त्व आहे. वर्षातून एकदा म्हणजे दिवाळीच्या दिवशी आपण झाडूची पूजा करतो आणि याच झाडू सोबत अगदी एक छोटासा झाडू आपण आणत असतो, नाही का? त्याला वेगवेगळ्या वेगवेगळ्या स्थानामध्ये वेगवेगळं नाव दिलेलं आहे. तर आपण छोटा झाडू म्हणूया. त्या मोठ्या झाडूसोबत त्या छोट्या झाडूची म्हणजे त्या लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. मग वर्षभर आपण काय करतो, तो छोटा झाडू इकडे तिकडे पडून राहतो, तर नाही. दिवाळीची पूजा झाल्यानंतर हा जो छोटा झाडू आहे दरवाजाच्या मागे जर टांगून ठेवला तर लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावरती व्हायला सुरुवात होते आणि धनलाभ हा जास्तीचा आपल्या पदरात पडत असतो. म्हणून छोटा झाडू जो आहे तो दरवाजाच्या मागे, मुख्य दरवाजा जो आहे त्याच्या मागे टांगून ठेवायचा असतो. आणि झाडू कुणालाही मारायचा नाही. जेव्हा आपण घर झाडून घेत असतो त्यावेळी चुकूनही जर कुणाची त्या झाडूला लाथ लागली तर लगेचच जसं आपण माणसाला लाथ लागल्यानंतर पाया पडतो तशाच पद्धतीने त्या झाडूच्या सुद्धा आपण पाया पडलं पाहिजे, कारण ती लक्ष्मी आहे. किंवा झाडताना आपल्याकडून चुकून एखाद्या दुसऱ्या व्यक्तीला झाडू लागला तर त्या व्यक्तीने सुद्धा काय करायला पाहिजे, झाडूचं दर्शन घ्यायला पाहिजे, नाही का? शक्यतो आपण झाडताना कुणाला झाडू मारूच नाही, नाही का? काय म्हणतात तर आपल्याकडे एक म्हण आहे, जर आपण अशा पद्धतीचं आपल्याकडून जर घडलं, कुणाला आपल्या हातून जर झाडू लागला तर त्याच्या जीवनावरती संकट येत असतात, अशी एक म्हण आहे आपल्याकडे. म्हणून कुणालाही झाडू लागू नये, नाही का? आणि कुणी त्या झाडूला लात सुद्धा मारू नये, कारण ते लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. म्हणून या झाडूला अतिशय महत्त्वाचं स्थान आपल्या गृहस्थाश्रमात दिलेलं आहे. म्हणून तुमच्याही घरामध्ये झाडूचा जर अनादर होत असेल तर तो अनादर आजपासून टाळायला हवा आणि लक्ष्मीचं स्वरूप मानून त्या झाडूची पूजाच केली पाहिजे. आणि जो झाडू आपल्या घरामध्ये स्वच्छता आपल्याला देत असतो त्या झाडूची सुद्धा आपण स्वच्छता केली पाहिजे. शीतला माता नाव तुम्ही ऐकलं असेल, नाही का? शीतला माता या एक देवी आहेत आणि त्यांच्या हातामध्ये सुद्धा झाडू आहे, नाही का?
शीतला माता काय करतात तर रोगाचं निरसन करतात, नाही का? रोग झाडून काढतात सर्व जगाचे, म्हणून त्यांच्या हातामध्ये झाडू आहे. म्हणून आपण सुद्धा झाडूचा मान सन्मान करूया. म्हणून झाडूच्या बाबतीत जर आपण एवढे नियम पाळले तर लक्ष्मी मातेची आपल्यावर निश्चितच कृपा होईल. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.